महिलांसाठी, लहान मुलांना स्तनपानगृह, स्तनपानगृहासाठी आपण एक रूम खाली करून देतो. अशी स्पेशल काही बनवलेली नाही आता.
नाही नाही, खाली नाही नाही, मी काय म्हणतो, हा टोल चालू होऊन किती वर्ष झाले?
2010 पासून चालू आहे.
बरोबर आहे, 15 वर्ष झाले. मग 15 वर्ष झाले, ही गोष्ट आपल्याकडे उपलब्ध नाही, मग ही चुकी कोणाची?
कोणी आलंच नाही सर आता.
नाही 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 नाही, ऐका ऐका ऐका.
आणि अजूनपर्यंत मी नाही.
ऐका ऐका ऐका, हा नियम आमचा आहे का? केंद्र सरकार, ऐका ना, माझा ऐकून घ्या साहेब. नियम कोणाचा आहे? केंद्र सरकारचा आहे का नाही? तुम्हाला टोलच्या अटीमध्ये हा नियम आहे तर तुम्ही का नाही केलं 15 वर्ष?
नाही, हा नियम नाही आपल्या आपल्या नाही नाही.
नाहीये? हा, राजीनामा देणार?
हो, राजीनामा.
तयार तयार आहे तुम्ही?
तयार आहे.
ह्या जर नियम नसेल तर राजीनामा देणार?
आपल्या नॅशनल हायवेच्या CA मध्ये नाही.
नॅशनल नॅशनल हायवेच्या अथॉरिटी मध्ये दिले हे.
आपला जो CA
ते लिहून दिले तुम्हाला, त्यासाठीच हे निवेदन, 11 मुद्दे दिलेत ना तुम्हाला.
आपल्या CA मध्ये नाही आहे.
नाही ना, आहे ना, आहे. आम्ही बघा, आम्ही विनाकारण असे काही त्रास द्यायला येणार
नाही नाही, त्रास द्यायचा विषयच नाही ना. आपला आपला जे आहे ते बोलतोय मी तुम्हाला काय सांगतो.
बरोबर आहे की नाही?
आणि मी काय बोललो, व्यवस्था करू आपण, असं काही नाही. एक रूम स्पेशल देऊन टाकू आपण, लेडीज कोणाला प्रॉब्लेम आहे असं काही ना, एक रूम देऊ आपण. असं
नाही, काय करा, ऐका, त्या स्तनपानसाठी महिलांसाठी एक रूम करा आणि बोर्ड लावा.
काय.
काय करायचं?
स्तनपानसाठी.
हा, स्तनपानसाठी एक रूम करायचा, ते सर्व व्यवस्थित सोय करायची आणि बोर्ड लावायचं, कळलं पाहिजे.
ती आहे ना.
माझ्याकडे आहे.
आणि मीटिंगची तारीख द्या.
पुढच्या नाही नाही, त्याच्यात मिटिंगचा उल्लेख नाही केलेला. फक्त मी जे अपुऱ्या सुविधा आहेत त्याच्याबद्दल दिले. फक्त मला एक मिटिंग पाहिजे, कारण त्या दिवशी मिटिंग हा, मिटिंग मला 15 दिवसाच्या आतमध्ये मिटिंग लावा आणि मला कळवा.
हा, मग तुम्हाला देऊ ना.
एक दोन दिवस अगोदर कळवा मिटिंगचं, त्यानुसार मग आपण मिटिंगला बसू.
एक तारखेच्या दरम्यान मिटिंग लावा. तोपर्यंत बाकी 15 दिवस तो तुमची कामं होतील बऱ्यापैकी. ही मुलं, ते लेडीज, त्यांना जरा ट्रेनिंग द्या ना. थांबवत्यात, मोबाईलवर बोलतात आणि तुम्ही असं म्हणजे बऱ्याच ठिकाणी मोबाईल पण वापरून देत नाही टोलला मॅनेजमेंटवाली.
नाही, नाही, ऐका ना साहेब, मला एक
तुमच्या पोरी ना टोलवर चॅटिंग करतात.
नाही नाही, ऐका ना साहेब, मला एक गोष्ट सांगा. आपली गन वापरणं अलाउड आहे का आपल्याला?
आहे.
नाही नाही नाही, साहेब.
कसली गन?
जे टोलची जी गन वापरतो आपण, फास्टॅग मधून पैसे नाही कट झाले, ती गन त्यांना अलाउड आहे का?
गन नाही, तिथं ते हे काठी.
नाही, ते गन थोडी
ना, काठी. ऐका ना 2 मिनिटं, तुम्ही ऐका ना 2 मिनिटं साहेब, ऐका ना. पहिली गोष्ट, पहिला तुम्ही गन लावायचा, गनला काठी लावली, त्याला सेन्सर लावला. ऐका ना, ऐका ना 2 मिनिटं, ते लावली.
तिला लेन चेंज करावं लागायची, वेळ लागायचा.
नाही, पण ते अलाउडच नाही ना तुम्हाला वायर लावायची. माहिती आहे का तुम्हाला ही गोष्ट?
नाही, काही ठिकाणी कसं
नाही नाही, ऐका ना, फास्टॅग, ऐका, त्याच्यासाठी सिस्टम नवीन बसवा ना तुम्ही. एवढं करोडो रुपये, 55,000 गाड्या जातात इथं दररोजच्या.
तुमच्या गनमध्ये दिसतच नाही नंबर आपल्या पोरींना.
हा, ते काठी लावायची, ते फास्टॅग लावायचं त्यांना, ते नियमात नाहीये. तुम्हाला माहितीये का? काठी तुमची तुमची ती घन पण नियमात नाहीये.
गन होती नाही.
नाही, नियमात आहे. ऐका, नियमात गन नाहीये तुमची. तुम्ही गाडी थांबून नाही फास्टॅग झालं ना, गन.
जर गाडी फास्टॅग नाही झाली ती टोलवाल्याची चूक आहे. जर सिस्टम मध्ये पैसे असतील ना ती तुमच्या सिस्टमची चूक आहे ती. जर त्याच्या अकाउंटमध्ये 1000 1200
बऱ्याच गाडीवाल्यांचं आहे ना हातात टॅग कोण डिकीत ठेवते काही.
नाही, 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 नाही.
ऐका ना,
परवा तोच विषय झालाय साहेब.
इथून निघून गेलं तरी मागं
डायरेक्ट
अहो साहेब, डिक्की ऐका ना, आता अशी यंत्रणा आहे तुमची, डिक्की जरी ठेवले ना डब्यामध्ये तरी स्कॅन होत आहे, पण तुम्ही काट्या का लावता?
तरी
म्हणजे हे काय
ट्रॅफिक लवकर निघायला पाहिजे. आपला उद्देश काय?
ऐका ना, ऐका ना, आपल्या देशाची हालत खराब करताय तुम्ही काट्या लावून.
ट्रॅफिक लवकर निघायला पाहिजे.
प्रगती दाखवताय आपण सरकारची, काय भीक लागली वायर लावून असं काटे लावताय. ती सिस्टम मध्ये नाही आणि घन पण सिस्टम मध्ये नाहीये.
तुमचं दिसलं पाहिजे ना होतं याला. तुमचे जे कॅमेरा आहेत ना ते इतके वीक आहेत, प्रत्येक वेळ बाहेर
साहेब, ऐका, ऐका, 20 मीटर अगोदर, 20 मीटर अगोदरच ते स्कॅन झालं पाहिजे.
ट्रकवाल्याच्या फास्टॅगमध्ये बॅलन्स होता. 10 मिनिट आम्ही लाईनात थांबलो होतो, माणूस आणि तो बॅलन्स
मी तेच म्हणतोय.
20 मीटर अगोदर नवीन स्कॅनर आहेत ना, 20 मीटर अगोदरच टोलला यायच्या अगोदर ते स्कॅन झाले पाहिजे गाड्या, आणि थांबली नाही पाहिजे तिथं गाडी. 10 सेकंदाचा टाइम आहे साहेब, त्याच्यात गाडी गेली पाहिजे, थांबली पण नाही काय पाहिजे गाडी पाहिजे. आणि तुम्ही थांबवणार गाडी, तुमचा माणूस तो खोलून येणार, मग ती काठी लावणार. अरे हे काय पद्धत आहे?
कुठल्या टोलला काटे नाही?
नाही नाही, ह्या रोडला सर्व काटे आहेत. मग साहेब गेले ना निवेदन, पुढपर्यंत काटे आहेत सर्व, म्हणून साहेब निवेदन देतच येत आहे साहेब.
इथं लय एजंट आहेत ढसाळ एकदम ढिसाळ
हे म्हणजे
फास्टॅग मध्ये बॅलन्स असला तरी सोडत नाही.
नाही, तोच विषय ना.
मशीन स्कॅन करत नाही काय.
निवेदन देतो.
मागं 10 मिनिटं गाड्या उभ्या आहेत.
ठीक आहे, ठीक आहे, निवेदन देऊ.
नंबर लिहा ना सर, नंबर आहे का तुमचा?
नाही, माझे नंबर आहे साहेबांकडे, त्यांच्याकडे नंबर आहे साहेबांकडे.
वरती नंबर लिहून द्या.
नाही नाही, त्यांच्याकडे नंबर आहे ना.
नाही,
शर्मा साहेब सगळ्यांना उकळून देते.
शर्मा साहेब.
काम आम्ही नोकरी करतो, तुम्ही तुमच्या पद्धतीने काम करताय.
नाही, नाही,
तुमचा पगार लेट होत नाही हो.
सांगितलेल्या गोष्टी.
गेल्या 15 दिवसापूर्वी आपण पाटस टोल नाका सोलापूर रोडचा त्याला आपण निवेदन दिलं, त्यांनी 15 दिवसात काम चालू केलं. तो टोल कुणाच्या अंतर्गत येतो? तो टोल येतो टाटाच्या अंतर्गत येतो. टाटाच्या अंतर्गत येतो, त्यांना लगेच त्यांना लोकांची जाणीव आहे. हा टोल येतो रिलायन्सच्या अंतर्गत. तर मला ह्याच्या पुढं काय जास्त बोलायची गरज नाही. जेव्हा रिलायन्सच्या अंतर्गत टोल येतो तेव्हा ही परिस्थिती तुम्हाला सांगतो, हे महाराष्ट्रात सर्वात कठीण परिस्थिती. हे अख्ख्या महाराष्ट्रात दररोज जर तिथे 55,000 45,000 गाड्या दररोजच्या त्या लोकांना लूटमार करणारा हा शिवापूर टोल नाका आहे. आज आपण निवेदन देतोय, 15 दिवसात जर इथे लोकांच्या सुखसोयी नाही दिल्या तर मग साहेब बोलले माझी बदली करा, मला काय करा, तुम्ही जे कराल कराल ते तयार आहे. आज लेखी देतोय, 15 दिवसांनी जर या सुखसोयी नसेल तर आपण वेगळ्या पद्धतीने आंदोलन करू. आणि महाराष्ट्र वाहतूक सेनेचं आंदोलन काय असतं ते तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही पडणार. ठीक आहे, फोटो काढायचा.